श्रीराम समर्थ. परमपूज्य श्री गोंदवलेकर महाराजांच्या एका भक्ताचा सुंदर अनोखा अनुभव, पैशाची राखण. आज माझा अनुभव सांगताना अतिशय आनंद आणि समाधान वाटत आहे. पंढरीच्या पालखीसोबत जाणाऱ्या वारकऱ्यांची जी भावना असते तीच भावना आज हा अनुभव सांगताना माझी झालेली आहे. गुरु पाठीशी असतो आणि आपलं रक्षण कसं करतो याचा हा अनुभव आहे. 2000च्या डिसेंबरमधली ही घटना आहे. त्यावेळेला मी कॅसेटचे प्रोडक्शन मुंबईत करून घेत होतो. 15 डिसेंबर या दिवशी ही घटना घडली. त्यावेळेला बँका सेंट्रलाइज झालेल्या नव्हत्या. ATM card तर दुर्मिळच होतं. मुंबईत दिलेला चेक 10-13 दिवसांनी पुण्यात पोचायचा. अशा वेळेला रोख व्यवहार करावे लागत असत. आठवडाभर आधी मास्टर आणि ॲडव्हान्स देऊन आलो होतो. मुंबईला जाताना सुमो घेऊन जायची आणि कॅसेटची खोकी भरून आणायची हे नेहमीचंच होतं. त्या दिवशी मी सकाळी 8 वाजता निघालो. गडबडीत महाराजांच्या फोटोला नमस्कार आणि अंगारा लावायचा विसरलो. हे चतुर्शृंगीजवळ पोचल्यावर लक्षात आलं. मी ड्रायव्हरला गाडी उलटी फिरवायला सांगून घरी आलो. महाराजांच्या फोटोला नमस्कार करून अंगारा लावून पुन्हा निघालो. पुणे मुंबई पुणे हा प्रवास मी कायम जुन्या रस्त्यानेच करतो. एक्सप्रेस हायवे कितीही चांगला असला तरी आपलेपणा वाटत नाही. सोबत पाऊचमध्ये 50,000 रुपयांचं बंडल ठेवलं होतं. खोपोलीला टपरीवजा हॉटेलमध्ये मिसळ छान मिळते. तिथे थांबून मिसळ चहा घेतला आणि पुढे मुंबईला गेलो. खालापूरला गेल्यावर पाऊच टपरीमध्ये खुर्चीवर विसरला असल्याचं लक्षात आलं. बसल्या जागी घाम फुटला. मी ड्रायव्हरला गाडी वळवायला सांगितली आणि पुन्हा खोपोलीकडे निघालो. जवळजवळ 50,000 रुपयाला फोडणी बसली असं वाटत होतं. मनात श्रीराम जय राम जय जय रामचा जप करत होतो. खोपोलीत पोचलो. टपरीमध्ये गेलो. पाऊच जशाच्या तसा खुर्चीवर होता. मी मालकाला पाऊच घेण्याबद्दल विचारलं तर तो बुचकळ्यात पडला. तुमचा पाऊच आहे? मला वाटलं तिथे बसलेल्या म्हातारबाबांचा आहे. म्हातारे बाबा कोण? आता तुम्ही यायच्या आधीपर्यंत बसले होते. नुसतंच बसला जागा अडवून, खाल्लं काहीच नाही, ग्लासभर पाणी प्यायला. मग ओळख पटवून द्यावी लागली. पाऊचच्या पहिल्या कप्प्यात 20 ते 25 व्हिजिटिंग कार्ड होती. ती आणि खिशातली कार्ड जुळल्यावर पाऊच ताब्यात मिळाला. पैसे सुरक्षित होते. माझा जीव भांड्यात पडला. टेन्शन उतरलं म्हणून तिथे पुन्हा चहा घेतला. पैसे देताना काउंटरवर पाकिट काढलं. त्यातला श्री महाराजांचा फोटो मालकाने पाहिला आणि म्हणाला, असेच होते ते म्हातारबाबा दिसायला.
मी मटकन खाली गुडघ्यावर बसलो आणि डोकं टेकून महाराजांना मनोभावे नमस्कार केला. महाराज पाठीशी आहेत याची जणू प्रचिती आली. महाराज नेहमी म्हणतात ना, तुमचा प्रपंच माझ्यावर सोपवून तर पहा. त्याप्रमाणे ह्या भक्तांनी पुन्हा गाडी फिरवून महाराजांना नमस्कार करून गेले. मग महाराज तरी त्यांना कसे सोडतील? आणि म्हणून महाराजांनी त्यांचं नुकसान होऊ दिलं नाही, त्यांचं रक्षण स्वतः हॉटेलमध्ये बसून पैशाचं केले. धन्य ते भक्त आणि धन्य आपले सद्गुरू माऊली. श्रीराम जय राम जय जय राम.